आज वटपौर्णिमा. आज महिला वर्ग नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करतात. यावेळी वडाच्या झाडाची पूजा का करायची? कारण वड हा अक्षय असतो. त्याला अनेक वर्ष आयुष्य असते. याविषयीची प्राचीन कथा अशी, पूर्वी सत्यवान आणि सावित्री ही जोडी होऊन गेली. सत्यवान हा अल्पायुषी होता. ज्या दिवशी त्याचे मरण होते त्या दिवशी त्याची पत्नी सावित्री त्याच्या बरोबर जंगलात गेली असता सत्यवानाला चक्कर आली. त्याचवेळी सावित्रीने पतीचे मस्तक आपल्या मांडीवर ठेवून त्याला वारा घालू लागली. त्याचवेळी यमराजाने पाश टाकला आणि सत्यवान मृत झाला. त्यावेळी सावित्री यमाच्या बरोबर जाऊन आपल्या पतीचे प्राण मागून घेते अशी आख्यायिका आहे. ज्या झाडाखाली हे दोघे होते ते वडाचे झाड असल्याने आजही महिला वर्ग वडाच्या झाडाची पूजा करून जन्मोजन्मी हाच पती मागतात. VN Marathi प्रतिनिधी सिद्धिपुळ, पंढरपूर.
आज जे वड सावित्रीची पूजा आहे, तर ही पूजा <clears throat> सावित्रीने सत्यवानासाठी केली होती. ज्यावेळेस सत्यवानाला यमराजा घेऊन गेले होते, तर त्यांना आणण्यासाठी ह्या सावित्रीने हे सत्यवानासाठी हे व्रत केलं होतं की हाच पती सात जन्मी मिळण्यासाठी ही पूजा आज इथं सगळ्या स्त्रिया करतात. अशी हे सत्यवानाची आज जी वड सावित्रीची पूजा आहे, ती पूजा या इथं केली जाते.
प्रशांत खामदास वाडकर. मी गुरुदेव नगरमधून आले. जवळ 20 वर्ष झालं आम्ही इथेच येतो वडाची पूजा करण्यासाठी. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, उदंड आयुष्यासाठी वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो आणि नवऱ्याच्या प्रत्येक ह्याच्यासाठी, कामात ह्याच्यात यशासाठी असं म्हणतात की सावित्रीने सत्यवानासाठी हे पूजा केलेली आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वर्षी बायका वडाची पूजा
केली जाते. कृष्ण वाजवतो बासरी, शिवाजीरावांच्या नावाने सुखी आहे सासरी, वडाला पारंब्या सोन्याच्या, शिवाजीरावांसाठी भाग्य मागते मी सोन्याचं.
पालन केले पित्याने, शिरीषांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
चंद्रभागेच्या वाळवंटात राधाकृष्णाचा खेळ, श्रीकांतरावांचं नाव घेते वटपौर्णिमेची वेळ.
मथुरेत आहे श्रीकृष्ण, अयोध्यात आहे राम, कुमाररावांचं नाव घेते इथेच माझे चारधाम.
पूर्वी सौभाग्याचा खून, सागररावाचं नाव घेते शिवशरणची सून.
मी सौ भारती बळीराम खांबसवाडकर येथे वटसावित्रीची पौर्णिमा करण्यासाठी आले होते. हे व्रत आपल्या नवऱ्याच्या उदंड आयुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी मानले जाते. त्यामुळे आम्ही इथं दरवर्षीप्रमाणेच यावर्षी पण आले. मी यामुळे तो काय जवळच, आम्ही 20 वर्ष झालं इथंच येतोय पूजा करायला.
ह्या आपल्या नवऱ्याच्या उदंड आयुष्यासाठी, सुख शांती समृद्धीसाठी, पुढे जाऊन आपल्याला काय अडचण येऊ नये, आपल्या नवऱ्याचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी असते.
जय हरे. मी सौ महादेवी शिवाजी पिसे. आज गुरुदेवनगरमध्ये जवळजवळ 20-25 वर्ष राहायला आलेले आहे आणि इथंच दर्शना वडाला प्रत्येक वर्षी वडसाजीच्या पौर्णिमेला पूजेसाठी येतो. याचं एक असं महत्त्व आहे की पूजा करणे आणि आपल्या पतीला अखंड आयुष्य लाभावं असं एक महत्त्व आहे. आणि दोऱ्याचे 7 ते किंवा 11 प्रदक्षिणा घालतो. त्या प्रदक्षिणा कशासाठी? सात म्हण आहे की एक का 7 जन्मे हाच पती मिळू दे, त्याच्यासाठी एक हे व्रत आहे. एक ते 2 दिवस 3 दिवसाचा उपवास असतो, उपवास करते ते. आज व्रत उपवास पूजा वगैरे करून त्याचं व्रत सोडतात.
पौर्णिमा, वटपौर्णिमा आजच्या दिवशी सत्यवानाचे प्राण गेला आणि सावित्रीने यमाकडे जाऊन त्याचे प्राण प्राण परत आले. तिने दीर्घ आयुष्याची त्याच्या प्रार्थना केली. तशीच सर्व सुवासिनी वडाला जाऊन त्याची पूजा करून, त्याची वटी भरून, नारळ, आंबे, अजून नैवेद्य ठेवून धनीची म्हणजेच आपल्या पतीची दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतात. तशीच त्याला उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करून त्याच्या त्याच्या पाया पडतात, त्याच्या चरणी नतमस्तक होतात. ही वटसावित्रीची पौर्णिमा सर्व सुवासिनी जगभर करतात.